सद्दाम मुबारक तांबोळी, वार्ड क्रमांक 4मध्ये उमेदवार उभारले आहेत. आमचे उमेदवार हे गोरगरीब जनतेचे उमेदवार आहेत आणि आमचे उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतात, घरोघरी जाऊन गरिबांचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवतात आणि गरिबांचे लोक जे आहेत ते आमच्या उमेदवाराला चांगला प्रतिसाद देतात. प्रतिसादमध्ये काही टेन्शन नाही. आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये 2016ला आमचे भाऊ आले ते निवडून, अस्मीर तांबोळी यांच्या ह्याच्यामध्ये काम भरपूर झालेले आहे. राणीताई माने नगराध्यक्ष होते, त्यांच्यामध्ये काम भरपूर झालेलं आहे. आणि सांगोल्यामध्ये सध्या नवीन चेहरा आलेला आहे, आनंदा माने. हा युवकांचा नेता आहे, त्यामुळे काही युवक प्रतिसाद भरपूर देतात त्यांना.
सांगोलेकरांच्या मनातले विकास कामाच्या बाबतीत काय काय कामं या ठिकाणी होणं गरजेचं आहे?
विकास हे भरपूर झालेला आहे. विरोधक हे अफवा उठवतात की विकासाचे पैसे आणलेत, काय केले काय नाही. कारण का हे सगळे जे काम झालेत ह्या बापूमुळेच झालेले आहेत. लक्षात आहे का? ह्या बापूमुळे काम झालेत. कित्येक वर्ष झाले विरोधकांचं काम कुठल्याही प्रकारचं झालं नाही, पण बापूने एकनाथ शिंदेच्या गटामध्ये जाऊन कामं सांगोल्यामध्ये एवढा निधी आणला आहे की सांगोला शहर पूर्ण तालुका पूर्ण हिरवं हिरवं केलेलं आहे.
दादा, तुम्हाला एक प्रश्न. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस शिवसेनामध्ये फूट झाली, त्याच्यानंतर महाराष्ट्रभर शहाजी बापू काय ते डोंगरन काय ते झाडी वगैरे एकदम ओके. आणि आणि बाकीच्या लोकांना म्हणजे जे जे होते नेते, जे म्हणजे शिवसेनेच्या बाहेर गेले, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होऊ लागले.
तेवढं सर होणारच हो.
अगदी म्हणजे खूप म्हणजे एकदम हे झालं होतं. पण मग तुमच्या मतदारसंघामध्ये शहाजी बापूंची म्हणजे लोकांच्या मनात काय चर्चा होती?
शहाजी बापू एक नंबर कामाला माणूस चांगला, एक नंबर काम करतोय ते. आता सगळी कामं सांगोल्यात शहरातले बापूंनीच केलेली सगळी. एकाने सुद्धा झालं नाही. 40-50 वर्ष झाली ते नगराध्यक्ष, कुणीही केलं नाही ते. आणि एक नंबर आनंद माने काम करतो, एवढं ना काम.
दादा, आपलं काय नाव?
आप्पासाहेब पुजारी.
काय करता तुम्ही, व्यवसाय का काय नाही?
माझा व्यवसायच आहे. इथं सांगोल्यामध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये आत्तापर्यंत आम्ही सर्व 12 बोलेदारात राहतो आहे. तर आमचं असं मत आहे की कोणीही नगरसेवक होऊ द्या आमच्या वॉर्डामध्ये, सगळे आमचेच आहे ते. आणि शहराबद्दल बोलायचं म्हटलं तर बापूंनी भरपूर कामं केलेली आहे ते. आणि आमचं मत काय आहे की आता आमच्या 12 बोलादारामध्ये इथं म्हणजे सामाजिक सुविधा, एक गटर असेल, परत लाईटच्या सुविधा असतल्या, परत ब्लॉक बसवायचे असतले, हे इथून पुढं व्हावेत असं आहे. आणि शहरामध्ये भरपूर विकास झालेला आहे बापून.